बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
खानापूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माननीय श्री राजेंद्रआण्णा देशमुख यांच्या प्रचारार्थ सकाळी 9 वाजता महिलांच्या प्रचारफेरीचे आयोजन करण्यात आले होते. सदरची प्रचारफेरी उमेदवार राजेंद्र अण्णांच्या पत्नी सौ सुवर्णादेवी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली होती. सदर प्रचारफेरीचे स्वागत ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून करण्यात आले. सदर प्रचार फेरीची सुरुवात चौंडेश्वरी मंदिरापासून करण्यात आली व सांगता अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी बाजार पटांगणातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सदर फेरीमध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. आटपाडी शहरातील विविध प्रभागातील महिला, युवती मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. आटपाडी तालुक्याच्या अस्मितेसाठी व स्वाभिमानासाठी राजेंद्रआण्णा देशमुख यांचे निवडणूक चिन्ह रिक्षाला मतदान करा, असे आवाहन यावेळी करण्यात आले. Tej Maharashtra न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.